जुन्नरचे आमदार यावेळी नामदार झालेच पाहिजे हा आवाज संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये घुमत असल्याचे चित्र दिसत आहे. जुन्नरच्या शेजारील सर्व तालुक्यांना मंत्रिपद मिळाले असून गेली सत्तर वर्ष शिवजन्मभूमीला संधी का मिळत नाही हे प्रश्नचिन्ह संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या मतदारांसमोर उभे राहत आहे. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांनी या पवित्र भूमीमध्ये जन्म घेतला. वारकरी संप्रदायाला रामकृष्ण हरी हा मंत्र जुन्नर भूमीने दिला. मुंबईकरांना जवळजवळ ऐंशी टक्के भाजीपाला जुन्नर तालुक्यातून येतो. महाराष्ट्राच्या आर्थिक जडणघडणमध्ये जुन्नर तालुक्याचा एवढा मोठा वाटा असताना मंत्रिपदाला का डावलले जात आहे आणि म्हणूनच जुन्नरचा आमदार नामदार झालाच पाहिजे. मी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याचा आमदार मंत्री म्हणून शपथ घेतो की अशा आवाजाची जुन्नरवासीय आतुरतेने वाट पाहत आहे. जुन्नर तालुक्याला विकासाच्या मुख्य धारेमध्ये आणायचे असेल तर यावेळी मंत्रिमंडळामध्ये जुन्नरच्या आमदार नामदार झालाच पाहिजे. नवनिर्वाचित आमदार शरद सोनवणे यांची ती गरज नसून संपूर्ण तालुक्याची तीव्र भावना आणि प्रकट अशी इच्छा आहे. स्वर्गीय माजी आमदार वल्लभ बेनके हे जिल्ह्यातील नेत्यांना ज्येष्ठ असतानाही मंत्रिपद दिले नाही. एकदा तरी मंत्रिमंडळामध्ये शिक्कामोर्तब होऊन शपथविधीच्या वेळी नाव मंत्रिमंडळाच्या यादीतून काढण्यात आले. हा इतिहास आहे. जुन्नर तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वाभिमान ठासून भरलेला आहे. जुंदरी बाणा वारकरी धारकरी यांचे प्रतीक आहे. जुन्नर तालुक्यातील लक्षवेधी आम्ही महायुतीच्या पटलावर ठेवली असून मंजूर व्हावी ही तमाम जुन्नरकर वासियांची आणि शिवभक्तांची अपेक्षा असून शरददादा सोनवणे यास मंत्रिमंडळात स्थान मिळावे ही भावनिक हाक जुन्नरकरांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Shivjanmabhoomi Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.